तर जय महाराष्ट्र मित्र हो, मित्र हो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये आणि मी आपला लाडका सोनू आज तुमच्यासाठी HF जी आहे ती प्युअर HF घेऊन आलेला आहे, जिचं आत्ताच आम्ही दूध पिळलेलं आहे आणि हिचं दूध एका टायमाला जवळपास 5 लिटर तिनं दुधाची कॅपॅसिटी दिलेली आहे. दुधाला फॅटही खूप चांगला आहे, कारण की आम्ही दूध चेक केलेलं आहे हिचं आणि त्याच्यामुळंच आत्ता हिचा व्हिडिओ टाकण्याचा संपर्क आलेला आहे मित्रो. तर ही जवळपास एक सव्वा महिना झालेला जणून, सव्वा महिन्यानंतरही हिचं दीड दीड लिटर आपलं सॉरी 5-5 लिटर दूध चालू आहे. तर मित्र हो, ही 5-5 लिटराची आज आपल्या फार्मला, आपल्या गोठ्याला आलेली आहे. तर ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला कॉल मेसेज करून कळवा की ही तुम्हाला गाय आवडली असेल तर गाय घेऊन जा. गाय खाली कालवड आहे मित्र हो, कालवडही तुम्हाला दाखवण्यात येईल. त्यापूर्वी तुम्ही गाय बघू शकता, गाईचा बांधा बघू शकता. आवाढव्य अशी खूप मोठ्या प्रकारची अशी गाय आहे आणि ह्या गाईची सर्वात खास क्वालिटी म्हणजे हिला फॅट चांगला आहे. हिचं जवळपास 45, 40 ते 45 रुपये लिटर दूध पडत आहे मित्रो. ही गाय जर तुम्हाला आवडली असेल तर आत्ताच तुम्ही मला कॉल करा, मेसेज करा आणि ही गाय तुमच्या कोठ्याला घेऊन जा मित्रो. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा मित्र हो, जेणेकरून प्रत्येक माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही मला व्हॉट्सअपही करू शकता. आणि मित्र हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. भरपूर वेळेस असं होतं आहे की खूप जण सबस्क्राईब करून सोडतात, बेल आयकनला दाबत नाहीत. जे बेल आयकनला न दाबल्या कारणास्तव त्यांना पहिला व्हिडिओ आपला त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही मित्र. तर पहिला व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा आणि असे नवनवीन जनावरं, नवनवीन बाजार आणि नवनवीन प्रजातीची माहिती मिळवा. धन्यवाद मित्र, असेच माझ्या चॅनलवर राहा.